कैलासवासी मानेगी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. आज राणीसावरगाव नगरीचे भूमिपुत्र तसेच गरीब जनतेला अविरत सेवा देणारे डॉक्टर गजाननराव रेवणवार साहेब यांची जी ही आंबा बाग आणि सीताफळीची बाग आहे, या बागेला भेट देण्यासाठी आलेलो आहे. रेवणवार डॉक्टर साहेबांनी 1.5 एकरमध्ये 300 केशर जातीची आंबे व 100 सीताफळीची झाडं लावलेली आहेत, कारण ते निसर्गप्रेमी आहेत. त्यांचं निसर्गावर खूप प्रेम आहे आणि संत तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. या उक्तीप्रमाणे त्यांनी आपल्या स्वतःच्या शेतामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी बाग डेव्हलप करण्याचं कार्य केलेलं आहे. स्वतः डॉक्टर साहेब फवारणीच्या दिवशी शेतामध्ये येतात आणि त्याचं ह्या फवारणीचं नियोजन करतात. तसेच खत व्यवस्थापन करण्याचं नियोजन ते स्वतः करतात. अतिशय मेहनती डॉक्टर साहेब आहेत. धन्यवाद.